अखिल भारतीय पेशवा संघटना तर्फे गणेश उत्सव निमित्ताने लोकमान्य टिळक यांना अभिवादन करण्यात आले. आज लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पैठण गेट येथील स्मारकास अखिल भारतीय पेशवा संघटनातर्फे गणेश उत्सव निमित्ताने अभिवादन करण्यात आले. प्रसंगी अखिल भारतीय पेशवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री सचिन वाडे पाटील, जिल्हा प्रमुख श्री संजय क्षीरसागर, जिल्हा कार्याध्यक्ष श्री संतोष जोशी, ज्येष्ठ नागरिक आघाडी जिल्हा अध्यक्ष श्री दत्तात्रय पिंपळे, जिल्हा सरचिटणीस श्री हेमंत उन्हाळे, शहर अध्यक्ष श्री राजेंद्र बारी, उपजिल्हा अध्यक्ष श्री धनंजय नार्वे, शहर उपअध्यक्ष श्री दीपक कुलकर्णी, वैद्यकीय आघाडी प्रमुख श्री आशुतोष देव, उपजिल्हा अध्यक्ष श्री दीपक जोशी, लक्ष्मीकांत राजूरकर, सुनील मंडलिक, सौ संध्या बारी, शहर संघटक मध्य सौ साक्षी देशपांडे, सौ सिडको हडको अध्यक्ष प्रतिभा कुलकर्णी, श्री मोहन योगी, श्री भास्कर ठोसर, श्री अभय देशमुख, प्रसिद्धी प्रमुख श्री महेश कुलकर्णी, श्री रवींद्र पंडित, श्री शिवाजी पाथरीकर, श्री आनंद जकाते, उपजिल्हा अध्यक्ष श्री संतोष कुलकर्णी इत्यादी उपस्थित होते.
लोकमान्य टिळक यांचा पुतळा हा माननीय महापौर विजयाताई रहाटकर आणि माननीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी हा पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. त्यानंतर पुतळ्याची अतिशय वाईट अवस्था झाली होती, म्हणून चितपावन ब्राह्मण मंडळ यांनी ह्या पुतळ्याचं स्वखर्चाने सगळं सुशोभीकरण केलं होतं. पण आज अशी दयनीय अवस्था आहे की एकही लाईट इथं शिल्लक नाही आहे. इथं टुकार पोरं येऊन बसतात, बड्डे करतात, घाण घाण करतात. त्यांना नावं फारसे सगळं काढून टाकलं बघा. आजूबाजूला सगळे पूर्णपणे फेरीवाल्यांनी याला कब्जा केलेला आहे आणि यायला पण गेट नाही. पहिले गेट होतं, गेट तोडून टाकले लोकांनी. आता इथं पूर्ण टपऱ्या लागलेल्या आहे. याला कुठलाही परमिशन नाही आहे. शासनाचं दुर्लक्ष आहे, महानगरपालिका दुर्लक्ष करते, गव्हर्नमेंट दुर्लक्ष करते. आणि हे अतिशय चिंतनीय विषय आहे की बा ब्राह्मण समाजाचे एवढे थोर पुरुष त्यांच्याकडे दुर्लक्ष जर होत असेल तर हे फारच चुकीचं आहे. पलीकडून गोविंदभाई श्रॉफ यांचा देखील पुतळा आहे, त्याला देखील अशाच गाड्यानं वेढलेलं आहे. हे काय चाललं आहे नेमकं? शासन काय करतं आहे? याला कुठला वॉचमन नाही. उद्या काही पण एखाद्याने काही इथं विटंबना केली, काही झालं तर याला कोण जबाबदार राहणार आहे? शासनाने या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. इथला हायमास देखील कधी चालू असतो, कधी बंद असतो. इथं पैठण गेटच्या नावाची अतिशय तोडफोड करून दुरावस्था झालेली आहे. कसं होणार आहे आपल्या लोकांचं?